नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला किंक्रांतीची संपूर्ण माहिती देणार आहे. किंक्रांतीच्या दिवशी काय करावं, काय करू नये, त्याचबरोबर किंक्रांतीच्या बाबतीत तुमच्या मनामध्ये जे जे प्रश्न तयार झालेले आहेत त्या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओतून मिळून जातील. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा जय माता दी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, आपल्या सर्वांना माहितीच आहे की संक्रांत सणाची सुरुवात भोगीने होते, त्यानंतर येते मकर संक्रांत. मकर संक्रांतीच्या दिवशी घरोघरी सुगड पूजा केली जाते. या सुगडांमध्ये म्हणजेच मातीच्या बोळक्यांमध्ये शेतमाल भरून त्याचीच वाण, वसा किंवा वौसा म्हणून पूजा केली जाते. त्यानंतर एकमेकांना तिळगुळ दिले घेतले जातात. तिळगुळ देण्याघेण्याच्या वेळा तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं म्हणत म्हणत एकमेकांमधील जे काही संबंध आहेत ते अजून दृढ कसे होतील म्हणून मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. त्याचबरोबर या दिवशी सूर्यपूजनाला सुद्धा अनन्यसाधारण महत्त्व आहे. संपूर्ण पौष महिना हा सूर्यपूजेचा महिना म्हणून ओळखला जातो. मकर संक्रांत सुद्धा पौष महिन्यामध्ये येते आणि मकर संक्रांतीचा दिवस म्हणजे सूर्याचा धनु राशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करण्याचा दिवस म्हणून सुद्धा मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यपूजन आवर्जून केलं जातं. त्यानंतर संक्रांत सणाची सांगता किंक्रांतीने होते. किंक्रांत म्हणजे संक्रांतीची कर किंवा त्याला आपण करिदिन म्हणून ओळखतो. या किंक्रांतीच्या दिवशी काही कामं अशी असतात की ती करण्याला बंधन आहे किंवा ती कामं करणं वर्ज्य मानलं जातं. वर्षभरामध्ये अशा एकूण 7 तिथी येतात की त्या झाल्यानंतरचा दुसरा दिवस आपल्याला करिदिन म्हणून पाळायचा असतो. म्हणजेच काय, त्या तिथीची किंवा त्या दिवसाची कर पाळायची असते. तसं दिनदर्शिकेमध्ये सुद्धा करिदिनाची माहिती दिलेली असते. करिदिन तिथी कधी आहे ही सुद्धा दिलेली असते. म्हणूनच मी तुम्हाला दिनदर्शिकेची जेव्हा माहिती दिली होती तेव्हा हे सांगितलं होतं की तुमच्या घरी जी काही दिनदर्शिका तुम्ही लावता तर ती अशी निवडा की त्यामध्ये तिथी, वार, पंचांग याची अगदी सविस्तर माहिती दिलेली असते. तर पहिला करिदिन जेव्हा दर्शभावुका अमावस्या येते तर त्या अमावस्येचा दुसरा दिवससुद्धा करिदिन किंवा त्या दिवसाची कर म्हणून पाळली जाते. यानंतरची दुसरी कर दक्षिणायन जेव्हा सुरू होतं, सूर्याचं दक्षिणायन, तर दक्षिणायन सुरू झाल्यानंतरचा दुसरा दिवससुद्धा करिदिन म्हणून पाळला जातो. यानंतर सूर्याचं उत्तरायण जेव्हा सुरू होतं 22 डिसेंबरपासून तर तो जो काही दिवस असतो तर तो वर्षातला सगळ्यात लहान दिवस म्हणून पाळला जातो आणि तेव्हा सूर्याचं उत्तरायण खरं तर तारखेनुसार सुरू होत असतं. तर 23 डिसेंबर हा दिवससुद्धा करिदिन म्हणून पाळला जातो, उत्तरायण सुरू झाल्यानंतरचा दुसरा दिवस. जेव्हा मकर संक्रांत येते तर मकर संक्रांतीचा दुसरा दिवससुद्धा आपण किंक्रांत किंवा करिदिन म्हणून पाळतो. मकर संक्रांतीच्या दिवसाला सुद्धा उत्तरायण म्हणून ओळखलं जातं. त्यामुळे बऱ्याच जणांचा गोंधळ होतो की उत्तरायण नक्की कधी सुरू होतं, मकर संक्रांतीला की 22 डिसेंबरला.
तर तीसुद्धा गोष्ट मी तुम्हाला इथे समजावून सांगते. तारखेनुसार खरं तर 22 डिसेंबरलाच उत्तरायण सुरू होतं, पण जुन्या नोंदी अशा आहेत की त्या काळामध्ये 22 डिसेंबरच्या दरम्यानसुद्धा मकर संक्रांत आलेली आहे. त्यामुळे अजूनसुद्धा जेव्हा मकर संक्रांत येते, भलेही ती 14 जानेवारीला येऊ किंवा 15 जानेवारीला येऊ, तर तेव्हासुद्धा त्या दिवसाला उत्तरायण म्हणूनच ओळखलं जातं. यानंतरची पुढची कर कधी पाळली जाते? जेव्हा चंद्रग्रहण होतं किंवा सूर्यग्रहण होतं तर ते झाल्यानंतरचा दुसरा दिवससुद्धा करीदिन म्हणून पाळला जातो. कर्क संक्रांती येते तर त्या कर्क संक्रांतीनंतरचा सुद्धा दुसरा दिवस करीदिन म्हणून पाळला जातो. वर्षभरामध्ये 12 महिने असतात, 12 महिन्यांच्या 12 संक्रांती होतात, राशीसुद्धा 12 आहेत. तर अशाच पद्धतीने जेव्हा कर्क राशीची संक्रांत येते तर त्या संक्रांतीनंतरचा दुसरा दिवससुद्धा करीदिन म्हणून पाळायचा असतो. आणि सगळ्यात शेवटची म्हणजे सातवी जी कर आहे तर ती कधी पाळली जाते? जेव्हा होळी असते, हुताशनी पौर्णिमा असते. तर हुताशनी पौर्णिमेचा दुसरा दिवस जेव्हा आपण वीर नाचवतो किंवा त्यालासुद्धा करच म्हटलं जातं, तर होळीचा दुसरा दिवससुद्धा करीदिन म्हणून पाळतात. अशा पद्धतीने वर्षभरात अशा एकूण 7 तिथी आहेत की तेव्हा आपल्याला हा करीदिन पाळायचा असतो. आणि सर्व करींचे नियम सारखेच आहेत की जेव्हा जेव्हा हा करीदिन येईल तेव्हा तेव्हा आपल्याला काही कामं जी आहेत तर ती वर्ज्य करायची आहे, म्हणजे त्या कामांवर बंधन घालायचं आहे. आता मी तुम्हाला किंक्रांतीचे नियम समजावून सांगते की किंक्रांतीच्या दिवशी नेमकं काय करावं आणि काय टाळावं. किंक्रांतीचा सर्वात पहिला आणि महत्त्वाचा नियम हा आहे की किंक्रांतीच्या दिवशी मकर संक्रांतीचे पूजलेले सुगड बघत नाही. त्यामुळे मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही जी काही सुगड पूजा केलेली असेल तर ती तुम्हाला संध्याकाळीच उचलून घ्यायची आहे आणि त्यातला जो काही वौसा आहे तो तुम्हाला सुवासिनींना वाणाच्या स्वरूपात वाटून द्यायचा आहे किंवा तुमच्याकडे जी काही पद्धत असेल की त्या वाण वंशाचं तुम्ही काय करतात तर त्या पद्धतीने तुम्ही मकर संक्रांतीच्या दिवशी ते करू शकता. किंवा मग तुम्हाला त्या दिवशी शक्य होणार नसेल कारण सणाचा दिवस पुरत नाही असं म्हटलं जातं, म्हणजेच काय त्या दिवशी महिला व्यस्त असतात, बरीचशी कामं असतात, त्यामुळे तुम्हाला जर त्या दिवशी शक्य होणार नसेल तर तुम्ही तो वसा किंवा त्यातलं जे काही असेल अन्नपदार्थ तर ते तुम्ही तसेच सांभाळून ठेवा, काही खराब होत नाही थंडी असल्यामुळे. आणि किंक्रांत झाल्यानंतर तुम्ही तो वौसा वाणाच्या स्वरूपात तुमच्या मैत्रिणींना किंवा मग तुम्ही ज्या महिला बोलवतात त्यांना वाटून देऊ शकतात. बऱ्याच ठिकाणी गाईलासुद्धा हा वौसा देण्याची पद्धत आहे. तर तुम्हाला तसं करायचं असेल तर मग मकर संक्रांतीच्या दिवशीच करा किंवा मग किंक्रांत झाल्यावर करा, पण किंक्रांतीच्या दिवशी ते सुगड तुमच्या नजरेस पडता कामा नये याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. आता बऱ्याचशा जणींनी हा सुद्धा प्रश्न विचारलेला आहे की सुगड पूजा झाल्यानंतर त्या बोळक्यांचं म्हणजे सुगडांचं काय करायचं.
तर हे जे बोळके आहेत ते तुम्ही तसेच सांभाळून ठेवू शकतात. बऱ्याचशा सणावारांना ते कामात पडतात. जसं की रथसप्तमीच्या वेळेससुद्धा एक सुगड आपल्याला लागतं. सूर्यनारायणांचा जो काही नैवेद्य असतो तर तो शिजवण्यासाठी ते सुगड कामात येतं. किंवा मग बऱ्याचशा वेळा बघा आपल्याला खोकला वगैरे होतो तर आपण जे काही हळदीचं दूध तयार करतो तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला हे छोटे छोटे बोळके वापरता येतील. म्हणजे तेच बोळकं तुम्ही गरम करून त्यामध्ये जर दूध, हळद वगैरे म्हणजे हळदीचं दूध बनवताना आपण जे काही पदार्थ टाकतो तर तुम्ही या मातीच्या बोळक्यात ते बनवलं तर तुमच्या खोकल्याला लवकर आराम मिळेल. तर अशा पद्धतीने या बोळक्यांचा वापर होऊ शकतो. त्याचबरोबर अजून आपण धनत्रयोदशीची पूजा करतो किंवा बऱ्याचशा पूजा अर्चा वर्षभरामध्ये अशा होतात की त्यावेळेस आपण धान्यांची पूजा करतो, तर ते धान्य देवासमोर भरून ठेवण्यासाठी म्हणून सुद्धा तुम्हाला हे बोळके वापरात येऊ शकतात. किंवा मग तुम्हाला जर अशा कोणत्याच कामांसाठी हे वापरायचे नसतील तर मग तुम्ही त्यामध्ये पाणी भरून हे जे बोळके आहेत ते अशा ठिकाणी ठेवून द्या की जिथे पक्षी वगैरे येऊन ते पाणी पितील. तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्हाला या बोळक्यांचा वापर होऊ शकतो. पण नियम तुम्हाला पाळायचा आहे की किंक्रांतीला ते सुगड तुमच्या कुणाच्याही नजरेस पडता कामा नये. तर हा झाला पहिला नियम. यानंतरचा दुसरा नियम असा आहे की बऱ्याच वेळा काय होतं, मकर संक्रांतीला प्रत्येकजण इतका व्यस्त असतो की त्याला तिळगुळ देणं आपल्याकडून होत नाही. समजा किंक्रांतीच्या दिवशी तुमच्याकडे कोणी आलं तर मग तुमचं जर असं म्हणणं असेल की काल मला ही व्यक्ती भेटली नाही तर आज मी त्याला तिळगुळ देते आणि त्याच्याकडून सुद्धा तिळगुळ घेते, तर हा प्रकार तुम्हाला करायचा नाही आहे. मकर संक्रांतीचे जे काही तिळगुळ असतात तर ते तुम्हाला त्याच दिवशी द्यायचे असतात किंवा मग किंक्रांतीचा दिवस सोडून नंतरसुद्धा तुम्ही जर कुणाला तिळगुळ दिले घेतले नसतील तर नंतर ते हळदी कुंकवाच्या निमित्ताने म्हणा किंवा तुम्ही जर एकमेकांना भेटले असाल तर तेव्हासुद्धा देऊ शकतात. पण किंक्रांतीच्या दिवशी एकमेकांना तिळगुळ द्यायचे नसतात, हा सुद्धा तुम्हाला नियम पाळायचा आहे. यानंतरचा तिसरा नियम असा आहे की कर जी असते किंवा कोणत्याही सणावाराची जी काही कर आपण पाळतो तर त्या दिवशी ती कर उलटवण्याची पद्धत आहे. तर कर उलटवणे म्हणजे काय की त्या दिवशी आपल्याला एक पदार्थ बनवायचा असतो ज्याला आपण धिरडे म्हणतो. तर हे धिरडे तुम्ही गव्हाच्या पिठापासून सुद्धा बनवू शकता किंवा मग आपण मूगडाळीचे सुद्धा धिरडे बनवतो, ज्याला कोणी कोणी चिला सुद्धा म्हणत असेल किंवा मग डोसे सुद्धा म्हणत असेल. तर डोशांचा, घावनांचा किंवा मग धिरड्यांचा जो काही प्रकार असतो तो आपल्याला त्या दिवशी करायचा असतो. म्हणजे तव्यावर आपण जे काही धिरडं करतो तर त्यालाच आपण संक्रांतीची कर उलटवणे असं म्हणतो. तर यामध्ये शक्यतो गव्हाच्या पिठापासून बनवलेल्या धिरड्यांना जास्त मान आहे, पण तुम्हाला जर ते आवडतच नसतील तर करूनसुद्धा काही उपयोग नाही. त्यामुळे तुम्ही मूग डाळ भिजवूनसुद्धा करू शकता, उडदाची डाळ भिजवूनसुद्धा करू शकता किंवा मग आपले नेहमीप्रमाणे आपण जे काही बेसन पिठाचे धिरडे करतो तर ते सुद्धा तुम्ही या दिवशी करू शकता.
जर तुम्हाला गव्हाच्या पिठाचे करायचे असतील तर गव्हाच्या पिठामध्ये थोडंसं मीठ टाकून ते पातळसर भिजवायचं किंवा मग ज्या पद्धतीने आपल्याला धिरडे बनवता येतील अशा पद्धतीने भिजवायचं आणि त्याचे तव्यावर धिरडे काढायचे आणि त्याच्याबरोबर तुम्ही गुळवणी किंवा दुधामध्ये गूळ किंवा साखर टाकून त्याच्याबरोबर खाऊ शकता. आणि जर तुम्ही दुसरे बनवलेले असतील, मुगाच्या डाळीचे म्हणा किंवा मग हरभऱ्याच्या डाळीचे म्हणा, तर त्याच्याबरोबर तुम्ही जे काही नेहमी खातात चटणी वगैरे खोबऱ्याची, तर तीसुद्धा खाल्ली तरीसुद्धा काही हरकत नाही. पण प्रत्येकाच्या घरी या करीदिनाच्या दिवशी धिरडे हा पदार्थ तुम्हाला बनवायचा आहे आणि तो खायचा आहे. यालाच संक्रांतीची कर उलटवणे असं म्हटलं जातं. तर संक्रांतीचीच म्हणून नाही, तर ज्या ज्या तिथींची मी तुम्हाला कर सांगितली तर त्या दिवशी तुमच्या घरी आवर्जून हा पदार्थ बनवत जा आणि तोच खात जा. आता या दिवशी आपल्याला अजून कोणती गोष्ट टाळायची आहे, तर जी काही शुभ कार्य असतात तर त्या कार्यांची सुरुवात आपल्याला करीच्या दिवशी करायची नसते. त्यामुळेच या किंक्रांतीच्या दिवशी तुम्हाला बोरन्हाणसुद्धा करता येणार नाही आणि हळदी कुंकूसुद्धा करता येणार नाही. बऱ्याच जणींनी कारण विचारलं होतं की किंक्रांतीच्या दिवशी बोरन्हाण किंवा हळदी कुंकू का करत नाही, तर याचं हेच कारण आहे, जे काही आपण शुभ कार्य किंवा धार्मिक कार्य करतो तर त्यासाठी पंचांगामध्ये हा करीदिन किंवा किंक्रांतीचा दिवस अशुभ म्हणून सांगितलेला आहे. त्यामुळे तुम्हाला हे काम या दिवशी करायचं नाहीये. लांबचा प्रवास तुम्हाला या दिवशी टाळायचा आहे किंवा घरामध्ये कुणाशीही वादावादी अजिबात करायची नाहीये. तुम्हाला मी या संक्रांतीच्या करी व्यतिरिक्त अजून ज्या ज्या करी सांगितल्या तर त्या दिवशी घरामध्ये चांगलं वातावरण ठेवण्याचा प्रयत्न करा. शक्यतो कुणाशीही वाद होणार नाही याचीच काळजी घ्या. यासाठी तुम्हाला तुमच्या तोंडावर संयम ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. असं म्हटलं जातं, करीच्या दिवशी जर कटकट झाली तर वर्षभर आपल्या घरामध्ये कटकट होत असते किंवा वादावादी होत राहतात. त्यामुळे कोणत्याही करीदिनाच्या दिवशी किंवा मग किंक्रांतीच्या दिवशी आपल्याला अजिबात कटकट, वादावादी किंवा मग भांडणं करायची नसतात. जुनी जाणती माणसंसुद्धा आपल्याला नेहमीच सांगतात की करीच्या दिवशी करकर केली तर मग वर्षभर आपल्या घरात भांडणं होत राहतात. त्यामुळे आपल्याला हा नियम पाळायचा आहे. प्रत्येकाने यासाठी प्रयत्न केले तर नक्कीच तुमचा करीचा दिवससुद्धा चांगला जाईल. आता बऱ्यापैकी जणांच्या मनात एक विचार नक्कीच येत असेल की करीदिनाचे भरपूर नियम दिसताय, हे करू नका ते करू नका, मग करायचं तरी काय? तर करीच्या दिवशी तुम्ही तुमचं मन चांगल्या गोष्टींमध्ये गुंतवू शकता. तुमच्या मनाला शांतता मिळवण्यासाठी या दिवशी तुम्ही नामस्मरण करू शकता. तुमची ज्या देवावर श्रद्धा आहे, जे तुमचं श्रद्धास्थान आहे किंवा जे तुमचे गुरु आहेत तर त्यांचं नामस्मरण तुमच्यासाठी या दिवशी फलदायी ठरेल. त्याचबरोबर या किंक्रांतीच्या दिवशी जगदंबा देवीने किंक्रासुराचा वध केला होता. जगदंबा देवी म्हणजेच जिला आपण संक्रांती देवी म्हणतो, तर या संक्रांती देवीने किंक्रासुराचा वध केल्यामुळे संक्रांतीच्या करीला त्या राक्षसाच्या नावावरून किंक्रांती हे नाव मिळालेलं आहे आणि त्यामुळेच बरीचशी कामं करणं या दिवशी वर्ज्य मानलं जातं. तर तुम्ही या दिवशी तुमच्या कुलदेवीचं सुद्धा नामस्मरण करू शकता. ओम श्री कुलदेवताय नमः या मंत्राचा सुद्धा जप करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला गीतेतला 15वा अध्यायसुद्धा बऱ्याचशा प्रकारचे लाभ देऊन जाईल. तुमच्या मनाला यामुळे अगदी चांगल्या प्रकारची शांतता मिळेल. आपण जे म्हणतो ना की एखाद्या वेळेस आपलं मन खूप सैरभैर होतं किंवा आपण खूप जास्त चिडचिड करायला लागतो, डिस्टर्ब होतो, तर त्यावेळेस तुम्ही गीतेतला 15वा अध्याय नक्की वाचत चला. तसं करीदिनाच्या दिवशीसुद्धा तुम्हाला गीतेतला 15वा अध्याय चांगल्या प्रकारचे लाभ देईल. त्यामुळे ज्यांना ज्यांना शक्य होईल त्यांनी तो वाचा, ज्यांना शक्य होणार नाही त्यांनी कुलदेवीचं नामस्मरण केलं किंवा आपल्या गुरूंचं नामस्मरण केलं तरीसुद्धा पुरेसं आहे. तर अशा पद्धतीने करीच्या दिवशी काय करावं याची माहिती तुम्हाला मिळाली असेल. यानंतरचा पुढचा नियम असा आहे की किंक्रांतीच्या दिवशी तुम्हाला तुमचे केस घरातील स्वच्छता होण्याच्या अगोदरच विंचरून घ्यायचे आहे. जर तुम्हाला हे शक्य नसेल तर मग सूर्योदय होण्याच्या आत आणि सूर्यास्त होण्याच्या आत तुम्हाला माहिती आहे की केस विंचरण्याचा एक नियम आहे की सूर्यास्त होण्याची जी काही वेळ असते किंवा सूर्योदय होण्याची जी वेळ असते त्यावेळेस आपले केस आपण विंचरू नये. आता किंक्रांतीचा दिवस तुम्हाला समजला असेल की पंचांगामध्ये अशुभ सांगितलेला आहे. त्याचबरोबर या दिवशी आपण आपलं जे काही मन आहे ते धार्मिक गोष्टींमध्ये गुंतवावं, म्हणजे आपल्या मनाला एक प्रकारची शांतता लाभेल. पण बरेचसे जण हा जो अशुभ दिवस असतो किंवा मग अमावस्येचा दिवससुद्धा आपण अगदी चांगल्या पद्धतीने पार पाडतो, त्या दिवशी माता लक्ष्मीची सेवा करतो. पण काही लोक असे असतात की त्या दिवसांचा वापर चुकीच्या पद्धतीने करतात. आता अमावस्या पौर्णिमा आपण खूप चांगल्या पद्धतीने करतो, पण काही लोक त्या दिवसाचा वापरसुद्धा मंत्रतंत्र, जादूटोना, टोटके यांच्यासाठी करतात. त्याच पद्धतीने या करीचा वापरसुद्धा बरेचसे जण वाईट पद्धतीने करतात. त्यामुळे आपले जे काही गळालेले केस असतात ते आपण इतरत्र फेकले तर त्याच्यावरसुद्धा काही वाईट साईट गोष्टी होऊ शकतात आणि त्याचा नकारात्मक प्रभाव आपल्यावर पडू शकतो. म्हणून करीच्या दिवशी हे जे काही केस असतात तर ते तुम्ही भले इतर वेळा इकडे तिकडे फेकत असाल किंवा काय करत असाल ते तुमच्या पद्धतीने, पण ते कुणाच्याही नजरेस पडणार नाही अशा ठिकाणी तुम्हाला ते तुमचे गळालेले केस टाकायचे आहे. कुठेही उघड्यावर ते फेकायचे नाही, म्हणजे कुणाचीही वाईट नजर किंवा दृष्टी त्याच्यावर पडणार नाही. तर ही एक काळजी तुम्ही नक्की घ्या. त्याचबरोबर अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगायची झाली तर किंक्रांतीचा एक उपाय असा असतो किंवा कोणत्याही तिथीची जेव्हा कर आपण पाळतो तर त्या दिवशी आपल्या घराची किंवा मग घरातील मुलाबाळांची नजर काढणं अतिशय चांगलं मानलं जातं. म्हणजेच काय, नकारात्मक गोष्टी आपल्यापासून दूर निघून जातात. तर यासाठी तुम्ही तुमच्या घरामध्ये कापूरसुद्धा जाळू शकता किंवा मग तुम्हाला जर तुमच्या लहान मुलांची दृष्ट काढायची असेल तर तुम्ही त्यांच्यावरून काळे तीळ 7 वेळा उतरवून तर ते उत्तर दिशेला फेकून देऊ शकता आणि त्यानंतर ज्याची दृष्ट काढली त्याला हातपाय धुवायला सांगून किंवा ज्याने दृष्ट काढली त्याने सुद्धा हातपाय धुवून नंतर भगवान शिवशंकरांचं दर्शन घ्यायचं आहे. तुमच्या घरामध्ये जर शिवलिंग नसेल तर तुम्ही फक्त दोन्ही हात जोडून महामृत्युंजय मंत्र म्हणालात तरीसुद्धा चालतो. जर तुम्हाला घराची दृष्ट काढायची असेल तरीसुद्धा तुम्ही या काळ्या तिळांचाच वापर करू शकता आणि महामृत्युंजय मंत्र हातपाय धुतल्यानंतर म्हणू शकता. किंवा मग करीच्या दिवशी अशी एक पद्धत आहे की आपल्या पोळीचा किंवा भाकरीचा जो काही तुकडा आहे तर त्याला तव्याचं काळं लावलं जातं किंवा कढईचं काळं लावलं जातं. आता बरेचसे जण चूल वापरत नसतील त्यामुळे कढई किंवा मग तवा काळा होण्याचा प्रश्न येत नसेल, पण तुम्ही त्या पोळीवर किंवा भाकरीवर काही का होईना काळं लावू शकता. जसं की तुमच्याकडे वंगण असेल तर ते, किंवा मग काळा गंध असेल, काजळ असेल तर ते सुद्धा त्या छोट्याशा भाकरीच्या तुकड्यावर लावू शकता आणि तो सुद्धा तुम्ही तुमच्या घरातील लहान मुलांवर किंवा ज्या व्यक्तीची तुम्हाला दृष्ट काढायची आहे त्याच्यावर किंवा मग तुमच्या घरावर, वाहनावर 7 वेळा फिरवून तो तुकडा तुम्हाला निर्जन स्थळी टाकून द्यायचा आहे. तर अशा पद्धतीचे उपाय या करीच्या दिवशी केले जातात, ज्यामुळे नकारात्मक ज्या काही ऊर्जा आहेत किंवा नकारात्मक ज्या काही शक्ती आहेत त्या आपल्यापासून कोसो दूर निघून जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला करीदिन कसा पाळावा किंवा मग kinkrantila kay karave काय करू नये याची माहिती दिली. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्सद्वारे कळवा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, अजून कुणाला उपयोगी येईल असं वाटत असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच छान छान माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आजच दिल्लीकर मराठीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.